नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनल परिवाराच्या वतीने आजच्या आमदारकीची तोंडी परीक्षा या कार्यक्रमामध्ये मी मनापासून स्वागत करतो. आज आपल्यासोबत स्टुडिओमध्ये चर्चा करण्यासाठी कवठे महांकाळ तासगाव विधानसभेचे उमेदवार डॉक्टर शशिकांत कोळेकर, जे उच्च शिक्षित आहेत, ज्यांना ओबीसी बहुजन पार्टीची उमेदवारी आहे, असे उमेदवार आपल्यासोबत या स्टुडिओमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांचं मी स्वागत करतो. स्वागत आहे कोळेकर साहेब तुमचं स्टुडिओमध्ये.
Thank you, thank you.
यामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की तासगाव कवठेमहांकाळ हा एक असा मतदारसंघ आहे जो धनगर बहुल मतदारसंघ आहे, ओबीसी बहुल मतदारसंघ आहे. या मतदारसंघात एकमेव धनगर ओबीसी उमेदवार डॉक्टर शशिकांत कोळेकर, जे डॉक्टर आपले प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या पक्षाचे उमेदवार आहेत, त्यांच्याशी आपण या आजच्या कार्यक्रमामध्ये चर्चा करणार आहोत. मी पहिला सवाल आपल्याला कोळेकर साहेब विचारतो की जी विद्यमान विधानसभेची जी निवडणूक आहे, या निवडणुकीच्या मैदानात उतरण्याचं तुम्ही का निश्चित केलं, का ठरवलं?
विचारा साहेब. प्रथमतः मी माझी ओळख करून देतो. मी प्राध्यापक डॉक्टर कोळेकर शशिकांत दुर्योधन. मी ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट आणि PhD economics मधून कंप्लीट केलेले आहे. आणि मी आतापर्यंत तशी कोणतीही निवडणूक लढवलेली नाहीये. पण आवाज येतोय सर?
येतोय, येतोय, बोला.
हॅलो. हा, पण अचानकच निर्णय घेण्याचं कारण म्हणजे पाठीमागे एक 2 वर्षामध्ये जे बातम्यामधून, टीव्ही मधून आपण पाहत होतो आणि जे आपल्याला आपल्या हितास बाधा होणारे अनेक वक्तव्य केली जात होती आणि कुठं तर वाटत होतं की हे आपल्यावरती कुठंतरी अन्याय होतोय किंवा आपल्याला कुठेतरी चुकीचं ठरवलं जातंय असं नेहमी वाटायचं. आणि मनामध्ये नेहमी असं एक दडपण यायचं की काय तरी कुणीतरी केलं पाहिजे असं वाटायचं, कुणीतरी पुढे आलं पाहिजे, कुणीतरी या गोष्टीला आळा बसवला पाहिजे. पण अचानकच मी ठरवलं की विधानसभा लढवायची. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे 2009, 2014 आणि 2019 अशा ज्या पाठीमागचं जर ह्या मी ज्या तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर 15 वर्षाचा मध्ये कुठल्याही धनगर समाज बांधवाचा अर्ज नसायचा आणि 35 वर्षे झाले की ही ओबीसी बांधवांचा, धनगर समाजाच्या बांधवांचा मोठा लोकसंख्येचे पॉकेट असलेला हा मतदारसंघ हा प्रस्थापित काही थोडक्याच टक्केवारीमध्ये असलेले ते प्रस्थापित याच्यावरती राज करतायत आणि ठरवलं की आपण निवडणुकीला उभं राहायचं. आणि शेवटच्या दिवशी मी निर्णय घेतला साहेब की अर्ज भरायचा आणि मी अर्ज भरला शेवटच्या दिवशी, असं झालं.
आता आपण तसं बघायला गेलं तर नोकरदार, शिक्षकी पेशा आपला, त्याला बगल देऊन ते राजकीय क्षेत्रामध्ये येण्याचं का ठरवलं?
हो. हो साहेब.
काय निश्चित त्यामागचं काय लॉजिक आहे?
काय माहितीये का, जे ओबीसी मधील किंवा कोणत्याही समाजामधील आज सगळ्या तरुणांनी, म्हणजे केवळ धनगरच नाही तर इव्हन प्रस्थापित जे समाज आहेत त्यांनी सुद्धा उच्च शिक्षित जे डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत, ज्यांना समाजाची आवड आहे आणि ज्यांना वाटतं की बाबा हा देश सुधारला पाहिजे, आपला महाराष्ट्र सुधारला पाहिजे, पर्यायाने जिल्हा, तालुका, गाव सुधारला पाहिजे, यासाठी हायर एज्युकेटेड लोक ह्या राजकारणात आली पाहिजे. प्रस्थापित घराणेशाहीतील आता माझ्यासमोर उमेदवार आहेत ते 10वी पास आहेत, ग्रॅज्युएट आहेत, पण हायर एज्युकेटेड लोक आली तर निश्चितच बदल होईल. एक हायर एज्युकेटेड उमेदवारांची एक मानसिकता, विचारधारा ही एक प्रामाणिक असते.
कार्यक्रमाला चर्चेला मी पुढे घेऊन जाण्यापूर्वी सर्व प्रेक्षकांना विनंती करेल, आपण हा कार्यक्रम जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील त्या कमेंट करून कळवा. आपल्या वेगवेगळ्या सोशल मीडियामध्ये हा शेअरिंग करा जास्तीत जास्त, जेणेकरून आपले जे उमेदवार आहेत त्यांची माहिती, त्यांचं कार्य, त्यांच्या मतदारसंघ याबाबत आपल्यापर्यंत ही माहिती आपल्याला सविस्तर पोहोचवता येईल आणि आपल्या उमेदवारांचं विजन आपल्याला जाणून घेता येईल. मी आपल्याकडे पुन्हा येतोय आणि प्रश्न थेट असा आहे की आपला जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये <clears throat> निवडणूक लढवत असताना आता उच्च शिक्षित उमेदवार या नात्यानं तुम्हाला त्या भागातल्या महत्त्वाच्या समस्या कुठल्या वाटतात?
हा, आता समस्या म्हणलं तर साहेब मला सांगायचं की भारत स्वातंत्र्य आपला 1947 ला झाला, 1950 ला प्रजासत्ताक झाला, पण इतर विकसनशील किंवा विकसित देशांची तुलना करता आपल्या भारतामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने मॅन पॉवर आहे, जे नॅचरल रिसोर्सेस आहेत, लँड आहे, लेबर आहे, कॅपिटल आहे, या सगळ्या गोष्टींची मुबलकता आहे, हवामान चांगलं आहे, या सगळ्या गोष्टींची उपलब्धता असता जितका विकास व्हायला पाहिजे होता त्या या सर्व राजकारणी व्यक्तींनी तेवढा करायला पाहिजे होता तेवढा केलेला नाहीये. आता माझ्या मतदारसंघाचा विचार करता हा तासगाव हा थोडासा बरा असलेला, पाण्यानं असलेला आहे आणि कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये जरा दुष्काळग्रस्त गावं आहेत. या गावामध्ये विशेषतः मी बघितलं की प्राथमिक शाळांची अवस्था खूप बेकार आहे. रस्ते जे आहेत, आता विशेषतः जी पायाभूत सुविधामध्ये काय होतं माहितीये का, वरून शासन फंड भरपूर देतं, चांगल्या पद्धतीने देतं, पण खाली सगळे मक्तेदारी, ठेकेदारी हे सगळे एकमेकांना लागेबागे असलेले लोक असतात. पायाभूत सुविधा चांगल्या गुणवत्तेच्या नाहीयेत. शाळामधील शिक्षक किंवा त्यांच्या शाळामधल्या पायाभूत सुविधा, काल मी एका ठिकाणी शाळेवरती भेट दिली तर अक्षरशः मराठी शाळा ही पोल्ट्री फार्म मध्ये भरते, त्याचा विथ प्रूफ माझ्याकडे व्हिडिओ आहे. अशा अनेक समस्या आहेत. म्हणजे मुलांना शाळा नाहीयेत, मुलांना ग्राउंडवरती खेळण्याची साधनं नाहीयेत, रस्ते जितक्या ताकदीनं असायला पाहिजे होते ते नाहीयेत, गावामध्ये पाणी वेळेवर सुटत नाहीये, विजेची कमतरता आहे, निरक्षरतेचं प्रमाण खूप आहे. अशा अनेक समस्या ह्या ग्रामीण भागामध्ये आहेत. आणि सामाजिक, राजकीय आणि आर्थिक विषमता मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, चंगळवाद भरपूर वाढलेला आहे. अशा अनेक समस्या आहेत आणि विचारधारा कमी झालेली आहे, व्यसनाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे साहेब. अशा अनेक समस्या आहेत.
आता याच्यामध्ये आपण <clears throat> उमेदवारी करतात त्याबद्दल तुमचं अभिनंदनच. लढलं पाहिजे.
धन्यवाद.
दुसरी बाजू अशी आहे की आता एवढे समोर असलेले उमेदवार जे आहेत ते प्रचंड ताकदीचे आहेत, आर्थिक ताकद मोठी आहे त्यांची.
हो हो साहेब, माझ्यासमोर उमेदवार आहे, त्याचे पालक 15 ते 20 वर्ष आमदार होते, त्यांची आई 10 वर्ष आमदार होती आणि जे 10 वर्ष खासदार होते भारतीय जनता पार्टीतून, ते ह्या वेळेला तिसऱ्या टर्मला त्यांचा निकाल निगेटिव्ह आला, ते पडले भारतीय जनता पार्टीतून. त्यामुळे त्यांनी आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश लगेच केला आणि ते जे खासदारकी ज्यांनी 10 वर्ष उपभोगलेली आहे ते आता आमदारकीसाठी उभारलेले आहेत. म्हणजे माझ्या समोर जे उमेदवार आहेत ते खूप दिग्गज आहेत, जे की 10 वर्ष खासदार होते, ज्याचे आई वडील 20 वर्ष आमदार होते, असे उमेदवार आहेत.
का मग त्यांच्या आर्थिक ताकदीपुढे तुम्ही कसं टिकणार? कारण की त्यांचा जो काय मतदारसंघामध्ये संस्थात्मक निर्मितीतनं रोल असेल, आर्थिकदृष्ट्या खर्च करण्याची क्षमता असेल किंवा त्यांचं जे काही संघटनात्मक पक्षीय पातळीवरती त्यांचं नेटवर्क असेल, या सगळ्याला तुम्ही कशा पद्धतीनं तोंड देणार?
हा हा
त्यांच्या आव्हानाला कसं परतून लावणार?
साहेब, मी माझ्या परीने प्रचार प्रसार प्रबोधन करतो आहे, मतदारसंघामध्ये फिरतो आहे. मला एकच सांगायचंय, या मतदारसंघामध्ये जवळपास 1,03,000च्या दरम्यान धनगर बांधवांची लोकसंख्या आहे, 1,20,000च्या दरम्यान ओबीसी बांधव राहत आहेत. तर पाठीमागे 2 वर्ष जे टीव्हीच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून समाज बांधव पाहत असेल किती अन्याय होतोय, अत्याचार होतोय. 12 बलुतेदार, धनगर, सनगर, हटकर, तेली, कोळी, कोष्टी, वंजारी अशा अनेक सुतार, लोहार, कुंभार, कासार, मोमीन, अन्सारी, पिंजारी अशा अनेक जाती धर्माची म्हणजे रामोशी, वडार, बेलदर, गोंधळी, गोसावी, घडशी, कोळी, जंगम, पांचाळ, आगरी, रंगारी, भट, भोई, तेली, तांडेल, तराळ, तांबोळी, मुलानी, मोमीन, अन्सारी, पिंजारी असे अनेक नंदीवाले, हेळवे, नाथपंथी, डवरी, बहिरूपी, मर्याईवाले, कडकलक्ष्मी आईवाले अशा अनेक समाजाची लोक राहतात. तर यांना जर लक्षात आलं की हे कुठंतरी आपण प्रस्थापित नकोत आणि आपल्याला एक चांगला उमेदवार पाहिजे असेल तर किती खर्च करू दे, तिथं जाऊन मतदान करण्यासाठी काय कुणाचा दबाव नसतो. फक्त जे तासगाव कवठेमहांकाळ मधील जे सुशिक्षित उमेदवार आहेत त्यांनी थोडंसं जरी लक्ष दिलं, घातलं, सगळ्यांनी प्रचार प्रसार केला तर निवडून येण्यास काहीच हरकत नाही. पण प्रस्थापित उमेदवार जे आहेत ते ताकदीनं खर्च करतायत. मी त्यांची प्रचार यंत्रणा बघतो, त्यांचं मनुष्यबळ पाहतो, त्याच्या तुलनेने माझं कुठंच नाहीये. पण मला खात्री आहे, मी आणि अपेक्षा करतो की तासगाव कवठेमहांकाळ मधील मतदार माझ्यासारख्या उच्च शिक्षित उमेदवाराला पसंती देतील, जे की मी प्राथमिक लेवलला माझी काही बँक नाहीये, पतसंस्था नाही, शाळा नाही, कॉलेज नाहीये, मी पूर्ण वेळ वेळ देऊ शकतो. तर मी अगदी शेवटच्या घटकापर्यंत जाऊन चांगल्या पद्धतीने काम करेन अशी मला आशा आहे. आणि मतदार जागरूक झाला असेल असं मला वाटतंय आणि मी नक्कीच या मतदारांनी कौल दिल्यानंतर मी निवडून येणार आहे आणि मी त्यांच्यासाठी काम करणार आहे.
नाही, आता याच्यामध्ये भौगोलिकदृष्ट्या असेल आणि लोकसंख्येच्या दृष्टीने दोन्हीच्या बाबतीत बघायला गेलं तर तो मतदारसंघ मोठा आहे. या मतदारसंघातल्या वेगवेगळ्या गावापर्यंत तुम्ही पोहोचलायत का? कसे पोहोचणार आहात? कारण की जोपर्यंत तुम्ही मतदारांपर्यंत तुम्ही पोहोचत नाही, तुमचे चिन्ह पोहोचवत नाही, तोपर्यंत तुम्हाला मतदान कसं होणार?
नाही साहेब.
त्यासाठीची काय तुमच्याकडे स्ट्रॅटेजी आहे?
नाही साहेब, मी सध्या सांगतो की मी खरं सांगतो साहेब, मला खरं बोलायला आवडतं. माझा काय राजकारणाचा अंग दंड पिंड नाहीये, साम दाम दंडभेद जमत नाहीये. अगदी 2 दिवस अगोदर मी ठरवलं की आपण उमेदवारी अर्ज भरायचा. मी शेवटच्या दिवशी 9 वाजता फॉर्म भरायला घेतला, 11 वाजेपर्यंत पूर्ण झाला, शेवटच्या दिवशी भरला. परत बघितलं एक 36-37 अर्ज होते. ओबीसी बांधवांचे जवळजवळ एक 10 अर्ज होते सर्व, धनगर समाजाचे 8, 6-7 अर्ज होते. मग मी म्हटलं की चला आपण शेवटच्या दिवशी पाहूया किती अर्ज शिल्लक राहतील. तर शेवटच्या दिवशी मी तिथं माझ्यामध्ये 3 का 4 तारीख काहीतरी होती, मी जाऊन तिथं सकाळी बसलो आणि मला सगळं नवीन होतं ते, आणि जाऊन बसलो आणि पाहिले किती अर्ज, तर सगळ्यांनी मागे घेतले. कुणाचाही ओबीसी बांधवाचा तिथं अर्ज राहिला नाही, धनगर बांधवाचाही राहिला नाही. ते कशामुळे राहिला नाही किंवा काय झालं मला काय माहित नाही. पण एक माझा एक अर्ज आहे तिथं ओबीसी आणि धनगर बांधवांमधून.
ओके. आता याच्यामध्ये तुमचे जे प्रचार यंत्रणा, कारण की दिवस आता खूप.
हा, तुम्ही प्रश्न साहेब विचारला होता. हा, नाही, तुम्ही प्रश्न साहेब विचारला होता की मतदारांपर्यंत कसं पोहोचणार, मला मी तुमचं उत्तर देऊ शकलो नाही साहेब.
हां, हे मी पोहोचणार. हां.
तर मी माझ्या परीने प्रयत्न करतोय, पण माझं नाव बघून किंवा सोशल मीडियावरील ही जी तरुण मुलं आहेत, तासगाव कवठेमहांकाळ मधील जे मतदार ओबीसी बांधव आहेत, जे धनगर बांधव आहेत, जे गरीब गरजू मराठा बांधव आहेत, त्यांना लक्षात यायला पाहिजे की ज्यांच्या हातामध्ये 20 वर्ष आमदार दिली आपण, 10 वर्ष खासदार दिले, त्यांनी काय केलं, तर नवीन चेहऱ्याला संधी देतील अशी अपेक्षा आहे. ते माझ्यासाठी प्रचार प्रसार प्रबोधन करतील अशी मी अपेक्षा करतो साहेब.
तुमच्या विधानसभा मतदारसंघातले तसं बघायला गेलं तर वेगवेगळे भाग आहेत, भौगोलिक असतील आणि त्या भौगोलिक भागातल्या विशेषतः तुम्हाला युवकांच्या समस्या, महिलांच्या समस्या, शेतकऱ्याच्या समस्या, पशुपालकांच्या समस्या, काय काय समस्या मुख्य दिसत आहेत समोर, ज्याच्यावरती आजवर काम झालेलं नाही, आजवर ज्याच्यावरती काम झालेलं नाही परंतु व्हायला पाहिजे आणि त्या भागामध्ये.
हो. आता पहिलं सांगतो साहेब, साहेब तुम्हाला सांगतो,
हं.
युवकांचा सांगतो, कोणताही मुलगा मला अगदी एक अगदी अपवादात्मक एखादा दुसरा गावातला मुलगा कुठं तर नोकरी लागलेला दिसतो.
बरं.
तर बँका, वित्तीय संस्था, विमा company, LIC, GIC, national insurance selection, railway recruitment याच्यासाठी कुठेही मुलं निवडली जात नाहीत. UPSC, MPSC ची कुठेही पोस्टर दिसत नाहीयेत. कुठेही पोलीस भरती, मिलिटरी भरती झालेली दिसत नाहीत. अपवादात्मक एक केस कुठंतरी साहेब. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांची समस्या. शेतकऱ्यांना किती चांगल्या पद्धतीने शेती केली तर त्या शेतमालाला कुठं हमी भाव आहे हो? कुठं शेतकऱ्यांना सगळं आज जे शेतीमध्ये इनपुट्स घालावे लागतात त्याचे खर्च किती वाढलेले आहेत, केंद्र सरकारच्या पातळीवर असू द्या किंवा राज्य पातळीवरती असू द्या. आणि युवतींबद्दल, मुलींबद्दल बोलायचं म्हटलं तर आतापर्यंत ज्यांना 20 वर्ष 30 वर्ष आमदार केलं, खासदार केलं, अल्पवयीन विवाह होत आहेत ओबीसी मुलींचे, धनगर समाजातील मुलींचे 16, 18, 16, अगदी म्हणजे जे ग्रामपंचायत मधूनही ते काय होत नाही, सगळं गोपनीय पद्धतीने होतं, अल्पविवाह होतात मुलींचे, अशी परिस्थिती आहे. शेतकऱ्यांची दयनीय अवस्था आहे. ते केवळ शेतीवरती खूप काही मोठं अपवादात्मक काही शेतकरी प्रगतशील आहेत, पण सामान्य शेतकऱ्यांना खूप उपेक्षित, वंचित आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत राहून जीवन जगावं लागतं साहेब.
तसं बघायला गेलं तर युवक वर्ग जो आहे, तो युवक वर्ग आज सोशल मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्याच्यापर्यंत पोहोचत आहेत.
हो.
वेगवेगळ्या उमेदवारांच्या सभा वगैरे ह्याच्यामध्ये पहिल्यासारखी आपण बघितलं असेल उपस्थिती जी लोकांची आहे, ते सभांमध्ये मोठ्या प्रमाणावरती उपस्थिती राहत नाही.
हो साहेब. हो.
छोट्या-छोट्या सभा व्हायला लागलेल्या आहेत. उपस्थिती लोकांची कमी आहे.
हो, हो.
तर या परिस्थितीमध्ये सोशल मीडिया हे एक मोठं प्रभावी शस्त्र आहे, अस्त्र आहे.
हो साहेब.
ते तुम्ही वापरताय का? तुमच्याकडे काय त्याचं नियोजन आहे?
होय.
सध्या मी फेसबुक पूर्वी कधी अकाउंट होतं पण वापरलं नाही, इंस्टाग्राम होतं पण वापरलं नाही, पण मी माझे आता काही रील्स बनवतोय आणि मी सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हॉट्सअप आहे, इंस्टाग्राम आहे, टेलिग्राम आहे, युट्यूब आहे, याच्यावरती व्हिडिओ अपलोड करतोय आणि जे समाज बांधव जे भेटतील त्यांना मी सांगतोय. माझी एक 5-6 जणांची टीम आहे, त्यांच्या माध्यमातून मी काम करतो आहे आणि पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आणि मला काय म्हणायचं आहे की विशेषतः आता सध्याच्या हे निवडणूक जी आहे तर ती कुठेही पहा, सगळीकडे मला चुलत्यानं असं केलं, माझा पुतण्या असा आहे, तो शिवसेना गद्दार आहे, ही शिवसेनेने हिंदुत्व सोडलेलं आहे, तो काँग्रेस हा हिंदुत्ववादी नाहीये, आणि हे असं हेच चालू आहे. विकासवादावरती, सामाजिक न्यायावरती, आर्थिक समतोलावरती, राजकीय ज्ञान समतोलावरती कुठेही नाहीये. दुसरेच मुद्दे चालू आहेत. भरकटल्यागत काही बोललं जातं. अरे तळागाळातला शेवटचा घटक काय करतोय बघा, त्याच्या घरामध्ये काय परिस्थिती आहे ते पहा, ते पाहिलं जात नाही. जे राज्य पातळीवरचे नेते आहेत ते वेगळंच बोलतायत, जे प्रस्थापित उमेदवार आहेत ते वेगळंच बोलतायत. असं जनतेला गुमराह करून टाकलं जाते सोशल मीडियाच्या माध्यमातून. त्यांची एक चांगलं एक IT sale असते साहेब, आणि त्या माध्यमातून ते एक वेगळी इमेज किंवा डेमॉन्स्ट्रेशन इफेक्ट त्यांच्यावरती पाडले जातो, एक प्रदर्शन परिणाम केला जातो आणि त्या माध्यमातून ते पुढे जात आहेत. पण तरुणांनी लक्षात घ्यावं की हे आपल्या काही कामाचं नाही, आपल्याला पूर्ण वेळ देणारा सामान्य उमेदवार पाहिजे. कुठे तर 10वी पास झालेले, 7वी पास झालेले, आमच्या साहेब सांगायचंय की गेले 10 वर्ष 7वी पास झालेले आमदार 10 वर्ष होते, 10वी पास झालेले आमदार आणि खासदार होते. तर ते थोडंसं दुर्दैव वाटतं. चांगले म्हणजे कसं आहे माहितीये का, राजकारण हे काय एका व्यक्ती केंद्रित असू नये, सर्वांचा समान न्याय झाला पाहिजे, सर्वांचा समान विकास झाला पाहिजे, तर कुठे तर समतोल साधला जाईल.
ओके. जाहीरनामे जाहीर झालेले आहेत सर्व पक्षांचे, विशेषतः महायुती आणि महाविकास आघाडीचा जाहीरनामा जाहीर झालेला आहे.
हा,
या दोघांच्या जाहीरनाम्याबाबत तुम्हाला काय वाटतंय?
हो. आता मला तर एकच थोडकसं बोलायचंय साहेब, मला ते जाहीरनामे खूप 75 वर्षापासून पाहतोय. या राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, शिवसेना हे 4 प्रमुख पक्ष आहेत. त्या दोघांची 2, राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 आणि शिवसेनेचे 2, असे 6 प्रमुख पक्ष आहेत. तर ह्यांचे जाहीरनामे खूप बघितलेले आहेत, ते दरवर्षी पब्लिश होत असतात. तर आता मला असं वाटतं की विकास हा होतोय, मी विकास होत नाही असं म्हणणार नाही, पण तो विकास हा सर्वांना समान मिळत नाहीये. विकास हा झाला पाहिजे किंवा ना त्या विकासाची लाभ, विकास जो होतोय तो समान मिळाला पाहिजे सर्वांना. काही घटक उपेक्षित राहत आहेत, काही घटक वंचित राहत आहेत, तर त्या विकासाचा काय उपयोग आहे हो? असं म्हणायचंय. तर समान न्याय भेटला पाहिजे. आणि विशेषतः मला पाठीमागच्या 2 वर्षामध्ये महाराष्ट्राचं जे सामाजिक सलोखा आहे तो पूर्णपणे बिघडून गेलेला आहे.
नाही, मला तुम्हाला अजेंड्यावरती आणायचं आहे.
त्यामुळे जाहीरनामाचं
जो जाहीरनामा विषय आहे, त्या जाहीरनाम्यामध्ये जर काय कॉमन मुद्दे बघितले, 5-6 मुद्द्यांवरती त्यांच्या दोघांचेही जाहीरनामे फिरतात. त्याच्यात लाडकी बहीण योजना असेल, विशेष करून शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या कुठल्या घोषणा असतील.
लाडकी बहीण साहेब एक मिनिट, लाडकी बहीण योजना मला एक सांगायचंय की जे माननीय सध्या शिवसेना एकनाथ शिंदे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार साहेब आणि भारतीय जनता पार्टी, अरे तुम्हाला इतका बहिणींची काळजी आहे ना, तर तुम्ही सर्व मराठी शाळा ह्या इंग्रजी माध्यमाच्या करा. त्या सगळ्या इंग्लिश मिडियम शाळा आहेत त्या चांगल्या मराठी शाळा आहेत त्या सुसज्ज करा. आज 20-20 हजार रुपये जात आहेत तुमच्या बहिणींचे त्या मुलांच्या एका मुलासाठी फी घेण्यासाठी. आणि तिथं तर काय असतं हो, तिथं जे शिक्षक भरले जातात त्यांना किती पगार दिले जातात? सगळीकडून त्या मुलांकडून जास्त फी घ्यायची, त्या शिक्षकांना पगार द्यायचा नाही. फक्त चांगल्या थोड्याशा भिंती वगैरे रंगवायच्या, चांगल्या इमारती बांधायच्या, दिखावापणा करायचा. त्यापेक्षा शासनानं नियुक्त केलेले चांगले गुणवत्ताधारक शिक्षक हे मराठी शाळामध्ये असतात आणि त्या मराठी शाळेतील शिक्षकांची भरती वेळच्या वेळी केली जावी, त्या शाळा सुसज्ज कराव्यात. असे फुकट पैसे देण्याची सवय ही शासनानं लावू नये असं मला वाटतं. किती दिवस असं देणार पैसे, बरोबर आहे नाही? त्यापेक्षा आपल्या बहिणी आहेत त्यांना हाताला काम द्या. त्यांचे जे स्मॉल स्केल इंडस्ट्री आहेत, लघु उद्योग आहेत, ते उद्योग कशा महिला चालवतील, त्या काम करण्या अर्थव्यवस्थेमध्ये एखाद्या व्यक्तीनं काम केलं तर पुढे काहीतरी प्रॉडक्टिव्हिटी निर्माण होते, वस्तू व सेवांची निर्मिती होते. नाहीतर असे पैसे जर फुकट मिळाले तर महागाई वाढेल, खरेदी शक्ती वाढते. वस्तू निर्माण न होता, काम न करता पैसे मिळाले तर महागाई वाढते. आणि पैसे आणतात कुठनं हो? हे करदाते ते करदात्याकडून घेतलेलेच पैसे आहेत ना. तर मला शासनाला सजेस्ट करायचंय की लाडक्या बहिणीला पैसे तुम्ही जवळजवळ 58 ते 60 लाख कोटी कर्ज आहे असं मी वाचलं एका पेपरमध्ये आणि एका पुस्तकामध्ये. एवढं महाराष्ट्र शासनाच्या डोक्यावरती कर्ज असताना कसे काय पैसे फुकट वाटले जातात हो? आपण कर्ज आपण घरामध्ये कुटुंबाचा अगदी मायक्रो लेवलला विचार करताना आपल्यावरती कर्ज असताना आपण पैसे खर्च करतो का? नाही खर्च करत. तर शासनाला माझं एक नम्र आव्हान आहे, पहिलं देशाच्या आपल्या वरती जे कर्ज आहे महाराष्ट्रावरती काहीतरी 58 लाख कोटी रुपये, ते कर्ज नील करा ना. महाराष्ट्र सगळा कर्जबाजारी केला, कुणी केला? हे चारच पक्ष सत्तेत आहेत.
कर्ज काढून फुकट देऊ नका, मोफत शिक्षण द्या, मोफत अपघाती सेवा द्या, कॅन्सरग्रस्त पेशंटचे प्रमाण वाढलेले आहे त्यांना मोफत सेवा द्या, 24 तास वीज शेतकऱ्यांना मोफत द्या, मोफत दिली तर ते शेतकरी पाणी पाजतील. अशा सुविधा देणं अपेक्षित आहे साहेब.
मी शेवटचा भागाकडे येतोय. <clears throat> प्रेक्षकांना विनंती करेल, हा कार्यक्रम आपण जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला काय वाटतंय या मुलाखतीमधून, आमदारकीची तोंडी परीक्षा हे कार्यक्रम तुम्हाला कसा वाटतोय आणि डॉक्टर शशिकांत कोळेकर यांनी दिलेल्या उत्तरांबाबत, त्यांच्या विजनबाबत तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून कळवा. लाईक करायला विसरू नका. शेवटचा प्रश्न, आपल्या मतदारांना, प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
मतदारांना माझं एकच सांगणं आहे, मतदार हा खूप जागरूक पाहिजे आणि मतदार हा खूप सायलंट पाहिजे. त्यानं कुठेही काही व्यक्त होऊ नये, काही करू नये. भारतरत्न विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खूप मोठी ताकद दिलेली आहे. जेव्हा तुम्ही मतदान केंद्रामध्ये जाता तेव्हा मतदान केंद्राच्या आतमध्ये गेल्यानंतर जिथं ते आपण मतदान करतो तिथं बाजूला असं हे लावलेलं असतं, ते दिसू नये म्हणून चांगल्या पद्धतीचं छापडी अशी असते, तर तिथून कुणालाही कोण कुणाला मतदान करते हे दिसत नसतं. त्यामुळं कुणीच घाबरायचं नसतं. आणि तुम्ही तासगाव कवठेमहांकाळमधील सर्व मतदारांना माझं आव्हान आहे की तुम्ही माझ्यासारखा ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट आणि PhD अर्थशास्त्रामध्ये झालेला, मी 3-4 डिप्लोमा केलेले आहे आणि मी पूर्ण वेळ तुमच्यासाठी काम करेन. माझी काही बँक नाही, पतसंस्था नाहीये, साखर कारखाना नाही, सूतगिरणी नाहीये, मला काही काम नाही हो. मी पूर्ण वेळ तुमचा सेवक म्हणून काम करेन. तर मतदारांना माझं आव्हान आहे की तुम्ही कुणाच्याही दबावाला बळी पडू नका, तुम्ही कुणालाही घाबरू नका, खूप शांत राहा आणि लक्षात ठेवा की आपलं 6 नंबरला अनुक्रमांक 6 आहे, नाव आहे डॉक्टर कोळेकर शशिकांत दुर्योधन आणि चिन्ह आहे रिक्षा. तर तुम्ही मला निवडून द्या. ज्यांना तुम्ही 30 वर्ष संधी दिली, 10 वर्ष संधी दिली, त्यांनी किती हो केलं, त्यांच्यापेक्षा मी खूप चांगलं काम करेन. कुठेही करप्शन होऊ देणार नाही, पायाभूत सुविधांची चांगली निर्मिती करण, प्राथमिक शाळांची सुविधा चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. तिथं मुलांना तुम्ही सांगा, आपल्या ओबीसी बांधवांची, धनगर बांधवांची, 12 बलुतेदाराची, 18 अलुतेदाराची, विशेषतः कवठेमहांकाळ तालुक्यातली मुलं साहेब सांगलीमध्ये 20-20, 25-25 वर्षाची मुलं जाऊन हमाली करतात. 100-100 किलो, 75 किलो, 50 किलोची पोती अशी भारकन फेकून देतात. तर या मुलांसाठी वेट लिफ्टिंग प्रशिक्षण केंद्र, ट्रेनिंग सेंटर सुरू केलं तर मुलं आमची गोल्ड मेडल आणतील ना ऑलिम्पिक मधून. कुस्तीसाठी हे केलं पाहिजे. विशेषतः आपला जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये शेतीमालाला हमी भाव योग्य मिळाला पाहिजे.
जे दुष्काळग्रस्त गाव आहेत त्यांना पाणी मिळालं पाहिजे. जे शेतकरी शेती करतायत त्यांना शेतीतील माती कोणत्या प्रकारचं आहे, पाणी कोणत्या प्रकारचं आहे, ते माती आणि पाणी परीक्षण केंद्र मिळालं पाहिजे. ग्रामीण भागामध्ये व्यसनाचं प्रमाण जे आहे ते व्यसनाचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यासाठी प्रत्येक मतदारसंघामध्ये केवळ तासगाव आणि कवठेमहांकाळ नाही तर साहेब पूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक मतदारसंघामध्ये एक व्यसनमुक्ती केंद्र राबवलं पाहिजे. आणि कॅन्सरग्रस्त पेशंटचे प्रमाण वाढलेले आहे. मुंबईमध्ये जसं कॅन्सर ग्रस्त पेशंटसाठी अगदी नाममात्र फी वरती अहिल्यादेवी होळकर यांचं एक हॉस्पिटल आहे, त्या पद्धतीने हॉस्पिटल प्रत्येक जिल्ह्यामध्ये होण्याची गरज आहे. मोफत ज्याचा अपघात होतोय, अपघात झाल्यानंतर त्यांना खूप संकटावर येतं, एखाद्या व्यक्तीचा अपघात काही मुद्दाम करत नसतो, तर त्याला मोफत सेवा मिळाली पाहिजे, आरोग्य सेवा मोफत मिळाली पाहिजे, शेतकऱ्यांना मोफत वीज मिळाली पाहिजे. तसेच प्रत्येक तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाव्यतिरिक्त इतर सर्व मतदारसंघामध्ये पशु आणि कृषी प्रदर्शन केंद्र राबवलं पाहिजे. भविष्यामध्ये जे मुलांचं उत्पन्न आहे ते साहेब खूप कमी झालेलं आहे, तर या मुलांना पालकांना ते सांभाळतील का नाही अशी परिस्थिती आहे. त्यांना स्वतःच जगायचं पडलेलं आहे. आता एवढं उत्पन्नाचं पर कॅपिटा इन्कम कमी झालंय, त्यामुळे वृद्धाश्रम निर्माण होणे गरजेचं आहे. गायरान ज्या जमिनी आहेत, पडीक जमिनी आहेत, त्या पडीक जमिनीचं योग्य निवारण झालं पाहिजे. त्या पडीक जमिनी कुणी लुबाडल्या नाही पाहिजेत. तासगाव कवठेमहांकाळमध्ये कुस्ती स्पर्धा केंद्र, विशेषतः आरेवाडीमध्ये कुस्तीचं स्पर्धा केंद्र किंवा त्याच्या अनुषंगाने जपणूक झाली पाहिजे. महाराष्ट्रावरील कर्जबाजारी कमी झाला पाहिजे. कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये मेंढ्यांची स्पर्धा भरवली पाहिजे, जेणेकरून धनगर समाजाचं जे हे आहे व्यवसाय आहे तोची जपणूक झाली पाहिजे. राजकारण हे वाड्यावरून नाही तर वस्तीवरून झालं पाहिजे साहेब. आणि मला एक सांगायचं, महागाईचा दर खूप वाढणार आहे. एवढी विधानसभा होऊ द्या, पेट्रोलचे दर 160 ते 170 रुपये जाईल आणि डिझेल हे 150 रुपये वर जाईल. हे माझं एक अर्थशास्त्राचा प्राध्यापक, अर्थशास्त्राचा एक अभ्यासक म्हणून मी सांगतो. ग्रामीण भागामधील जे असंघटित कामगार आहेत त्यांना संघटित करून त्यांना योग्य वेतन मिळालं पाहिजे. ग्रामीण भागामध्ये विशेषतः तासगाव कवठेमहांकाळमध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झालेली आहे. या वृक्षतोडीवरती कुठेही आळा नाहीये. तसेच ग्रामीण भागामध्ये जे पाणी सोडण्याचं वेळ आहे, तर कधीही पाणी सोडलं जातं, तर अगदी करेक्ट वेळेला सकाळी 7 वाजता सोडलं पाहिजे किंवा संध्याकाळी 8 वाजता पाणी सोडलं पाहिजे. कधी कधीतरी 10ला, कधीतरी 11ला, कधी दुपारी 3ला असं असू नये, कारण ते घरातील व्यक्ती बाहेर गेलेली असते, पाण्याचं वेळ फिक्स पाहिजे. तसंच ग्रामीण भागामध्ये बालविवाहाचं प्रमाण खूप आहे आणि ते म्हणजे ते रोखलं पाहिजे, या अनुषंगाने प्रयत्न केले पाहिजे. शिक्षणाच्या गळतीचे प्रमाण खूप वाढले, यात कुठल्याही लोकप्रतिनिधीकडे याचं ध्येय नाही, व्हिजन नाहीये. खूप मुलं गळती होत आहेत की ग्रॅज्युएशन किती होतात, पोस्ट ग्रॅज्युएट किती होतात. मला असं वाटतं की मी आता फिरतोय, त्या राजकीय जमातीला असं वाटतं की जास्त शिकलेली नकोच, अशी कमी शिकलेले असलेले बरं असावेत, मी सांगितलेलं ऐकावं, मतदान करावं, एवढी अपेक्षा असते. नंतर याच्यामध्ये मला सांगायचं की ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी सेविका आहेत, या अंगणवाडी सेविकांना चांगलं वेतन दिलं पाहिजे, त्या मुलांची चांगली त्यांनी जपणूक केली पाहिजे असं मला म्हणायचं आहे. आणि सर्व आपल्या तर तासगाव कवठेमहांकाळ तर साहेब आहेच आहे, पण सर्व मतदारांनी ठरवलं पाहिजे. जो पूर्वी दोनदा आमदार होता, एकदा ठीक आहे, एकदाला झालेला परत एकदा चान्स देता येतो, पण तीन तीनदा आमदार करणं, दोन दोनदा तीन तीनदा खासदार करणं, एकाच घरात करणं, ठरवून जनतेनं कार्यक्रम केला पाहिजे. घराणेशाही नको. गोरगरिबाची, जे उपेक्षिताची, वंचितांची आणि गरीब गरजवंत मराठा समाजाची जे खरं पूर्ण वेळ देतील अशा गरजू मुलांना इथं दिलं पाहिजे. अरे प्राथमिक शिक्षक व्हायचं म्हटले तर किती निकष आहेत, तहसीलदार, BDO, collector, deputy collector, PSI, STI अशा अधिकाऱ्यांच्या शेजारी जनतेला मी सांगतो की तुम्ही चांगले लोक त्यांच्या शेजारी बसवा, नाहीतर तुम्ही 7वी पास 10वी पास जर निवडून देत असाल तर ते कसं जमेल हो त्यांचं. त्यासाठी नागरिकांनी चांगल्या शिकलेल्या लोकांना निवडून द्या असं मला सांगायचंय. आणि बरेच प्रश्न आहेत, हे आता ग्रामीण भागातलं झालं, पण ओबीसी आरक्षणाचा आणि धनगर समाजाच्या आरक्षणावरती तुम्ही मला वेगळा प्रश्न विचारावा असं मी तुम्हाला साहेब आव्हान करतो.
वेळेची मर्यादा आहे. आपण मला वाटते <clears throat> बऱ्यापैकी विषय कव्हर केलेले आहेत सगळे, जे विजन मांडायचं होतं, जे मुद्दे होते आरक्षणाच्या विषयाच्या अनुषंगानं मला वाटते कदाचित स्वतंत्र आपल्याला हा विषय
आवाज येत नाही साहेब आपला.
मुद्दे आपले बऱ्यापैकी कव्हर झालेले आहेत. वेळेचे देखील आपल्याकडे लिमिटेशन आहे. तुम्ही बऱ्यापैकी आपलं विजन.
आवाज येत नाही, आवाज येत नाही, आवाज.
आवाज पोहोचतोय?
आवाज येत नाही साहेब तुमचा.
आवाज नाही येत?
तुमचा आवाज येत नाहीये, आवाज.
पोहोचतोय आवाज? ठीक आहे. आपण कार्यक्रमाच्या समारोपाकडे आलेलो आहे. आपण सर्व मुद्द्यांची चर्चा केलेली आहे.
आवाज येत नाही साहेब तुमचा.
तुम्हाला विचारलेल्या सर्व मुद्द्याला तुम्ही उत्तर दिलेले आहेत.
आवाज येत नाही, आवाज.
आपण आजच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम या ठिकाणी थांबवतो.
हॅलो.
धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र.
नाही नाही, आवाज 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 येत नाहीये.